हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. वीस तारखेला रात्री बारा वाजतापासून तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीसला रात्री एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत अमावस्या आहे. म्हणजे ही अमावस्या कोणती? सर्वपित्री अमावस्या. आणि अमावस्या ही खूप महत्त्वाची आणि खूप मोठी अमावस्या मानली जाते. अशा तर सर्वच अमावस्या ज्या आहे त्या आपण पितृसेवेकरता खूप महत्त्वाच्या मानतात किंवा दुसऱ्या सेवांकरताही खूप महत्त्वाच्या असतात. तर ही जी अमावस्या आहे ही विशेष यासाठी आहे की ज्या वेळेस पितृ त्यांच्या लोकामधून आपल्या पृथ्वी लोकावरती येतात, म्हणजे पितृलोकामधून पृथ्वी लोकावरती येतात आणि इथे पंधरा दिवसापर्यंत वास करतात आणि ज्या दिवशी ते इथून वापस जातात तो दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. आणि सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी खूप महत्त्वाचे आपल्याला उपाय करायचे आहे, जेणेकरून आपल्या पितरांना अजून शांतता लाभेल आणि त्यांचा जो पुढचा प्रवास आहे परतीचा तो खूप उत्तम असा होईल. आणि आपण ज्या सेवा केलेल्या आहे, आपण जी प्रार्थना केलेली आहे त्याच्यामुळे तर बरेचसे पितरांना शांतता लाभली असेल, बऱ्याचशा पितरांना मोक्ष मिळाला असेल किंवा बऱ्याचशा पितरांची तृप्तता झाली असेल आणि त्यांनी आपल्याला भरभरून आशीर्वाद दिला असेल. पण ही जी सेवा आहे ही पण खूप महत्त्वाची आहे. बघा, पितृपक्षामध्ये तुम्ही पंधरा दिवसापर्यंत ज्या ज्या काही सेवा केल्या किंवा जे जे काही प्रार्थना त्यांच्याकरता केली ते तर त्यांना मिळालीच असेल, पण तुम्हाला दीपदान सुद्धा त्यांच्याकरता करायचं आहे. दीपदान का करायचं? तर दीपदान ह्यासाठी आपल्याला करायचं आहे, जेव्हा ते परतीला जाता आणि त्यांचा जो प्रवास असतो त्या प्रवासामध्ये ह्या दीपदानामुळे त्यांना खूप लाभ भेटत असतो. तर बघा, आपण काय करतो, आपण पिंपळाला पितृपक्षामध्ये पाणी आणि काळे तीळ थोडंसं दूध घेऊन पिंपळाच्या झाडाला अर्पण करत असतो, कारण पिंपळाच्या झाडामध्ये विष्णूचा वास असतो. तर आपल्याला पिंपळाच्या झाडाचा आणि आपल्या घरामध्ये दोन दीपदान आपल्याला करायचे आहे. तर ते कसे करायचे आहे आणि हे खूप महत्त्वाचे आहे. तर सर्वप्रथम जाऊया आपण पिंपळाच्या झाडाजवळ. आपल्याला केव्हा हे करायचं आहे? तर आपल्याला हे संध्याकाळी करायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ आपल्याला करायचं आहे ना, तर तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ हे संध्याकाळी सहा, सात, आठ जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही हे करा. तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये दोन वातीने बनवलेली एक वात घ्यायची आणि तेल घ्यायचं. तेल कोणतं घ्यायचं तर आपल्याला याच्यामध्ये तीळच्या तेलाचा उपयोग करायचा आहे. तीळचं तेल नसलं तर तुम्ही तुमच्या घरात जे साधं तेल असतं त्या साध्या तेलामध्ये काळे तीळ टाका, पण तीळचं तेल असलं तर खूप महत्त्वाचं, बाकी नसलं ना तर तुम्ही काळे तीळ त्याच्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला तिथे जायचं आहे, पण एक लक्षात ठेवा, तुम्हाला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा नाही.
बरोबर. त्यानंतर तुम्हाला थोडे तांदूळसुद्धा सोबत घेऊन जायचे आहे. आणि सकाळी तर तुम्ही पाणी अर्पण करताच, म्हणजे तुम्हाला संध्याकाळी अर्पण करायची गरज नाही. मग तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ तुम्हाला तिथे ठेवायचे आहे, कारण तिथे आपल्याला दिवा ठेवायचा आहे. तर दिवा खाली ठेवायचा नाही, आसनाच्या जागेवरती तांदूळ ठेवायचे आणि तिच्यावरती दिवा ठेवायचा. मातीचा असला तर मातीचाही चालेल किंवा तुम्ही कणकेचा बनवला तर तोही चालेल. आणि ती जी वात आहे त्या वातेचं तोंड दक्षिणेकडे करायचं आहे. दक्षिणेकडे का, तर ती दक्षिण दिशा जी असते ती पितरांची असते म्हणून तर तिथे तुम्हाला करायचे आहे. आणि दीप प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला अकरा वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणून तुम्हाला अकरा वेळेस मंत्र म्हणायचा आहे. आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे दीपदान मी माझ्या पितृंकरता करत आहे आणि ह्या दीपदानाचे जे काही पुण्य आहे किंवा जे काही मी सेवा केल्या आहे ह्या सर्व माझ्या पितरांना मिळू द्या आणि त्यांची तृप्तता होऊ द्या आणि त्यांचा आशीर्वाद ह्या आमच्यावरती सदैव राहू द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे आणि घरी तुम्हाला काय उपाय करायचा आहे तो सांगते. घरीसुद्धा तुम्हाला तसाच एक दिवा घ्यायचा आहे. जर का तुम्ही तो मातीचा घेतला तर ह्याही तुम्ही मातीचा घ्या, तो कणकेचा घेतला तर ह्याही घ्या. दोन कणकेचे तर कणकेचे किंवा मातीचे तर मातीचे. तुम्हाला म्हणजे माती म्हणजे पंती येते ना ते, बरोबर आहे, गावा साईडला मातीचे दिवे म्हणतात त्याला. तर तुम्हाला काय करायचं, जेव्हा आपण घरातून बाहेर निघतो, आता माझा दरवाजा आहे, मी दरवाजामधून बाहेर निघेल तर माझ्या डाव्या हाताला आणि घरामध्ये येताना उजव्या हाताला, तर तुम्हाला लक्षात आलंच असेल, म्हणजे दरवाजाच्या डाव्या बाजूला तिथे तुम्हाला दीप प्रज्वलन करायचं आहे. तर ते कसं करायचं, तिथेही तुम्हाला खालती थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, तिथेही तुम्हाला तेल घ्यायचं आहे. तुमच्याजवळ तीळ तेल नसलं तर तुम्ही तेलामध्ये काळी तीळ टाका आणि तिथेही तुम्हाला दोन वातीची एक वात बनवायची आहे आणि त्याचंही तोंड तुम्हाला कुठे करायचं आहे, दक्षिणेला. त्याच्यामध्ये फक्त फरक काय आहे तो सांगते. तर तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. हे आसन कोणतं, जेव्हा आपण रोज पितृसूक्त म्हणतो आणि त्या वास आसनाचा उपयोग करत असतो तेच आसन आपल्याला इथे घ्यायचं आहे. आपण देवपूजा करत असतो ते आसन आपल्याला घ्यायचं नाही, हे पितरांची जी सेवा आपण करतो ते आसन आपल्याला घ्यायचं आहे. ते आसन अंथरायचं, तिथे तुम्हाला बसायचं आहे आणि तुम्हाला पण दक्षिणेकडे तोंड करायचं आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते. तुम्हाला पितृ अष्टकम वाचायचं आहे एक वेळा, ते तुम्ही वाचलं असेल, माहिती असेल तर ठीक, नाही तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे ओम पितृदेवाय नमः, असं किती वेळा म्हणायचं आहे तुम्हाला, अकरा वेळा म्हणायचं आहे. आणि बघा, जो आपल्या घराच्या बाहेर दिवा तुम्ही लावलेला आहे तो दिवा तुमचा रात्रीच्या बारा वाजतापर्यंत दिवा तुमचा तेवत राहिला पाहिजे, कारण रात्री बारा वाजताच पितृ इथून त्यांच्या लोकात जाण्याकरता निघत असतात. तर लक्ष ठेवा, म्हणजे दरवाजा तुमचा खुल्ला असू द्या किंवा जर का तुम्हाला वेळ असेल, म्हणजे तुम्ही झोपत नसणार, आता बरेचसे लोक लेटच झोपता, बाकी जरी एखाद्या वेळेस तुम्हाला झोप लागली तरी थोडं लक्षात असू द्या की आपण दीप प्रज्वलित केलेला आहे बाहेर, तर थोडं लक्ष ठेवा, त्याच्यामध्ये तेल टाकत राहा. बारा वाजतापर्यंत तो दीप प्रज्वलित झाला पाहिजे, म्हणजे तेवत राहिला पाहिजे, हे लक्षात असू द्या. आणि ते जे आसन आहे ते आसन परत जिथे होतं तिथे ठेवून द्यायचं. ते देवपूजामध्ये आपण आसन घेत नाही, ते पितृ सेवेसाठीच ते आसन असतं, बराबर. त्यानंतर जे पितृ आपले रात्री निघतात, म्हणजे जेव्हा आपण ह्या दिवा प्रज्वलित करतो आणि अष्टकम म्हणतो आणि त्यानंतर मंत्राचा उच्चार करतो, त्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर आपल्याला काय प्रार्थना करायची आहे ते सांगते. त्यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की ते जे पंधरा दिवस इथे आले आणि इथे राहिले आणि ह्या पंधरा दिवसाच्या दरम्यान तुमच्याकडून जे काही चूक झाली असेल तर त्याची माफी असावी आणि जे काही चांगले कर्म केले असतील ते सर्व कर्म तुम्हाला मी समर्पित करत आहे आणि माझ्या पूर्ण कुटुंबावरती तुमचा आशीर्वाद असू द्या. काही चुकलं असेल तर माफ करा आणि हे जे दीपदान आहे हे मी तुमच्यासाठीच करत आहे, अशी त्यांना प्रार्थना करायची. आणि तो जो दीप आहे तो रात्री बारा वाजतापर्यंत तसाच तेवत ठेवायचा. अशा प्रकारे तुम्हाला ह्या दीपदान करायचं आहे. आता त्या दीपदानाचं दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी बघा त्या दीपदानाला तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे, त्याला वापर करायचा नाही. तो दीप असो किंवा तुम्ही पिंपळाजवळ लावलेला दीप असो, तोही तुम्हाला पुन्हा त्याचा वापर करायचा नाही. बघा, बऱ्याचशा वेळेस आपण तीर्थक्षेत्रामध्ये जातो आणि तीर्थक्षेत्रामध्ये जसं नदीमध्ये आपण दीपदान करत असतो, एखाद्या देवस्थानामध्ये आपण दीप लावत असतो, त्याच प्रकारे ह्या दीप आपण आपल्या पितृंकरता लावत असतो. तर तुम्हाला अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. बघा, दुसरा उपायही आहे जो प्रदीप मिश्रांनी सांगितलेला आहे शिवपुराणमध्ये. शिवपुराणमध्ये असं सांगितलं आहे, अमावस्येच्या दिवशी थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्या तांदूळामध्ये कापूर टाकायचा आणि तो प्रज्वलित करायचा आणि त्यांना प्रार्थना करायची जशी आता आपण केली तशीच. तर दोन्हीपैकी कोणता कोणता म्हणजे दोन्हीपैकी तुम्हाला दीप प्रज्वलनवाला तर करायचाच आहे, दुसराही तुम्हाला जमत असला तर तो तर तो देखील उपाय तुम्ही करू शकतात. आणि बघा, ह्या तोडगा नाही, ह्या उपाय नाही, ही महत्त्वाची सेवा आहे. ज्या प्रकारे तुम्ही त्यांच्याकरता ब्राह्मणाला दान दिलं किंवा त्यांच्याकरता हिरण्य दान केलं, त्याच्याकरता तुम्ही पितृंकरता तुम्ही घरामध्ये श्राद्धामध्ये ज्या सेवा केल्या, जे काही चांगले कर्म केले, ज्या काही सेवा केल्या आणि त्यांना त्या दान म्हणजे त्यांच्यासाठी तुम्ही त्या केल्या असा भाव तुम्ही व्यक्त केला, त्याचप्रमाणे हे दीपदानसुद्धा त्यांच्याकरता महत्त्वाचं आहे. आणि हे दीपदान खरंच करा, खूप सुंदर अनुभव येतील आणि तुमच्याकडून जी सेवा स्वामींनी करून घेतली त्याचं तर तुम्हाला फळ मिळणारच आहे. आणि बघा, बरेचसे लोक जे पितृंची सेवा करत आहात म्हणजे सकाळी देवपूजेच्या आधी, तर ते कंटिन्यू ठेवली तरी चालेल, कारण ती खूप महत्त्वाची सेवा असते. थोडीशी ही अशी माहिती घेऊन मी आली होती, ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि काही चुकलं असेल तर माफ करा. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.